आज आपण आलेलो आहे न्हावी या गावामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय शर्यत फार्म हाऊस वजीर, ज्या बैलानं न्हावीचं नाव जगभर पोचवलं, महाराष्ट्रभर पोचवलं, त्या बैलाची आज आपण गाठ घ्यायला आलेलो, भेट घ्यायला आलेलो. कारण का तर आज त्या बैलानं शर्यत क्षेत्र भरपूर लांबपर्यंत पोचवलं, मोठ्या मोठ्या शर्यती केल्या. आता तो आजार आहे. ज्यावेळेस अं, शर्यतीचा काळ असतो, त्याच्या जवानीचा काळ असतो, त्यावेळेस भरपूर चर्चा होत असते. पण ज्यावेळेस त्याचा आजार पण असतं, उतरता काळ असतो, वय झालेलं असतं, त्यावेळेस अं, शर्यतीच्या बैलांना भरपूर भोगावं लागत असतं, कारण भरपूर वर्ष पाळलेले असतात. आज बघूया त्याची कंडिशन कशी आहे, कारण तो हिस्ट्रीतला बैल आहे, इतिहास घडवलेला आहे त्या बैलानं. तर चला मित्रांनो, अशी बैल आपल्याला कमी बघायला भेटतात, कारण एका सामान्य शेतकऱ्याच्या दावणीला असा टॉपचा बैल व्हायसाठी भरपूर कालावधी लागतो. बरीच बैल त्यांच्या दावणीची होऊन गेलेली असतात, त्यावेळेस एक बैल तयार होत असतो. आज आपण बघूया त्याची कंडिशन कशी आहे, कारण फक्त प्रेक्षकांच्यासाठी आज आपण आलेलो आहे आणि त्या वजीरसाठी, कारण मी मी पण त्या बैलाला पाहिलेलं आहे पळताना. त्या काळात वाऱ्यागत त्याची गती होती आणि तुम्हाला किस्सा माहीत आहे, मोठा लक्षा आणि वजीर, बारीक ड्रायव्हरांनी किस्सा सांगितला आपल्या मुलाखतीत. ज्यावेळेस अं, पेडगावच्या फाटीला ही गाडी पळालेली त्यावेळेस गाडीला काय गती लागलेली, अजून तो व्हिडिओ पण आहे, इंस्टाला पण आहे किंवा यूट्यूबला पण आहे, सगळीकडे आहे. तर आज आपण बघूया वजीर, ज्या बैलानं वजीर नावाचा ब्रँड केला. चला मित्रांनो, हा आहे वजीरचा गोटा, तुम्ही बघू शकताय इथे वजीर बसलेला आहे. ह्या बैलानं महाराष्ट्र गाजवला, वजीर नावाचा ब्रँड तयार केला. वजीर, वजीर. मित्रांनो, हाच तो बैल ज्या बैलानं महाराष्ट्रभर आपल्या मालकाचं आणि आपल्या गावचं नाव केलं, गावाला एक ब्रँड दिला या बैलानं. बघताय तुम्ही आत्ता त्याची कंडिशन. वजीर. मित्रांनो बघा, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे इथं. या बैलानं मालकासाठी पळून महाराष्ट्रभर नाव केले मालकाचं, आणि जी फॅन्स लोक आहेत त्यांच्यासाठी पण तो पळालाय आणि अजूनपर्यंत पळाला. जवळजवळ बहुतेक मला वाटते त्याचं वय सोळा ते सतरा वर्ष झालेलं आहे. पण बघताय तुम्ही आता ज्यावेळेस आजारपणाचा काळ येतो त्यावेळेस त्याचा जुना व्हिडिओ बघितलं तुम्ही आणि आत्ताची ही कंडिशन, तर खरंच मला पण वाटत नाही की हाच तो वजीर आहे, ज्या बैलानं भरपूर पारितोषिकं घेतली, भरपूर मैदान आणि बऱ्याच बिनजोड अपराजित योद्धा म्हणले तरी चालेल, बिनजोडचा अपराजित योद्धा वजीर आज आपण त्याच्यापाशी बसलेलो आहे. मित्रांनो, मी पण त्याच्यापाशी बसतो कारण हा खेळ आहे मातीतला. या मातीतूनच आपण जन्माला येतो आणि मातीतूनच आपला शेवट होतो. या वजीरकडे पाहिलं तर बऱ्याच जवानी ते त्याचे किस्से आठवतात. तुम्हाला पेडगाव फाटीचा एक किस्सा सांगतो. ज्यावेळेस ही गाडी विरोधात पळायची, मोठा लक्ष आणि न्हावीचा वजीर ही जोडी एकत्र आणली, बारीक ड्रायव्हर असतील किंवा त्याचे नियोजन करते असतील किंवा मोठ्या लक्षाचे नियोजन करते किंवा उत्तम भाव असतील पेडगावच्या फाटीवर. या फाटीचं रेकॉर्ड होतं, खरंच रेकॉर्ड मोडलेलं ह्यांनी कितीतरी सेकंदाचा. तो किस्सा पण आहे, बारीक ड्रायव्हरांनी सांगितलाय. ज्यावेळेस ती गाडी पळाली, बैलगाडी पळाली पेडगाव फाटीवर, थांबाय गेली पेडगावमध्ये, म्हणजे विचार करा स्पीड किती लागला असेल. या बैलाकडं बघितलं तर खरंच वाईट वाटतं, कारण काय होतं, ज्यावेळेस त्याचा सुवर्ण काळ असतो त्यावेळेस भरपूर चाहते, भरपूर फॅन्स, आज प्रचंड गर्दी असते. पण आज तुम्ही बघता तो एकटाच बसलाय, आजाराशी झुंज देतोय तो. आज त्याचे मालक पण आपल्याला भेटले, पण मालकांना पण असं वाटलं की आता काय बोलणार तरी काय, कारण त्या बैलानं एवढं त्यांचं नाव केलंय. आज त्या बैलाची ही अवस्था बघितली तर त्यांच्याही डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. त्यामुळे ते बोलले आता त्याच्याविषयी बोलणं म्हणजे म्हणजे कंठातून शब्दच निघत नाही. या वजीरकडे बघितलं तर मला पण वाईट वाटते. मित्रांनो, बरेच चाहते असतील त्याचे, सगळ्यांची इच्छा होती की वजीर आम्हाला दिसावा. त्याचं शरीर बघितलं तर थकलेल्या अवस्थेत आहे तो, आत्ता आजाराशी झुंजतोय. त्याचे किस्से भरपूर त्याच्या मुलाखती झाल्या, पण वजीर हे नाव खरंच जर आत्ता जर येत असेल मार्केटमध्ये, सगळ्या बैलगाडी क्षेत्रात भरपूर बैल झाली वजीर नावाची, पण खरा मोठा वजीर म्हणलं की ह्या न्हावीच्या वजीरचं नाव येतं. त्या बैलाने एक इतिहास रचून ठेवला. आज तुम्ही बघताय तो झुंज देतोय आजाराशी, किंवा असे बरेच किस्से आहेत त्याचे बैलगाडी शर्यतीतले. आज त्याला मी भेटायला आलो, मला पण बरं वाटलं पण म्हणायला लागलं, वाईट पण वाटलं म्हणायला लागलं, कारण ज्यावेळेस मागल्या वेळेस आपण मुलाखत घेतली त्यावेळेस बैलाचं शरीर बघितलं तर एकदम दगडागत होतं शरीर. त्याची शरीरयष्टी बघितली तर सगळ्यात मोठ्या शरीरयष्टीचा बैल त्याला मानलं जातं बैलगाडी क्षेत्रातला. आणि आज त्याला बघितलं तर मला पण वाईट वाटलं, कारण सगळ्याच गोष्टी मित्रांनो, ज्यावेळेस माणूस असेल किंवा मुका प्राणी असेल, ज्यावेळेस वयाचा उतरता काळ येतो ना, त्यावेळेस भरपूर झुंज द्यायला लागते. आजारपण असेल किंवा अजून काय असेल, पडता काळ असेल, या वजीरनं सगळं बघितलं ना, अजून पण तो झुंज देतोय. त्याच्या फॅन्स लोकांच्यासाठी तो खरंच बरा झाला पाहिजे. कारण अशी बैल जरी पळाला नाही तो मैदानात, पण जरी त्याच्या दावणीला मालकाच्या जरी असला तरी मालकाला पण समाधान वाटतं. आणि ज्याचे ते फॅन्स लोक असतात त्याला बघायला येणारे किंवा त्याच्यासोबत फोटो काढणारे, त्यांना पण बरं वाटेल की वजीर अजून आहे असं आहे. आता बघताय तुम्ही, एवढ्या जवळ मी बसलोय पण त्यांना अजून शिंग पण हलवलं नाही, कारण त्याची कंडिशनच तशी नाही. त्याचा चारी बाजूने त्याला एकदा दाखवा, कारण प्रेक्षकांची इच्छा असते की त्याला दाखवावं, कारण त्याच्यासाठीच आपण आज खासा आलेलो आहे. हे नक्की वजीर कसा आहे आणि वजीरची तब्येत कशी आहे, कारण या बैलांना अखंड महाराष्ट्रभर आपल्या मालकाचं आणि आपल्या गावचं नाव केलंय आणि त्याचे लाखो चाहते असतील, त्या चाहत्यांसाठी तो पळालाय. या बैलगाडी क्षेत्राला एक त्यानं वेगळ्याच स्तरावर नेऊन पोचवलेलं आहे, कारण अशी बैल कमी होतात वजीरसारखी. मोठा लक्ष असेल, वजीर असेल किंवा छोटा लक्ष सोन्या असेल, आत्ताच्या घडीला चालू आहेत बक्कासूर किंवा मथुर असेल, अशी नामांकित बैल. त्यातलाच हा एक मातीतला हिरा म्हणलं तरी चालेल त्याला. ह्या हिऱ्यानं ह्या खेळाला मोठा दर्जा दिला आणि अजून पण तो आहे, आजाराशी झुंजतोय. आज त्याला बघितलं बरं वाटलं, कारण का तर अशी बैल व्हाय होण्या घडवण्यासाठी भरपूर बैलगाडी क्षेत्रातले दिग्गज लोक झटत असतात की असा वजीरसारखा बैल आपल्या दावणीला तयार व्हावा. आज तो त्यांच्या दावणीला तयार झाला, त्यांच्या दावणीचं नाव त्यानं मोठं केलं, गावाचं नाव मोठं केलं, भरपूर गोष्टी केल्या. त्या बैलाचे जर किस्से जर विचारले, बैलगाडी क्षेत्रात असा कुठलाही माणूस नसेल की या वजीरचं किस्से त्याला माहीत नाहीत. त्यामुळं ह्या मातीतल्या हिऱ्याला खरंच मी पण सलाम करतो की हा लवकर लवकर लवकरात लवकर ठीक व्हावा आणि पुन्हा एकदा आपल्या मालकाच्या दावणीला परत हा अशा नव्या जोमाने दिसावा. कारण आत्ता पण त्यांच्या दावणीला नवीन हिरे घडवायचे चालले, ते आपण बघूया. चला या.
आता हा पण त्यांच्या दावणीचा हिरा आहे. हा वजीरच्या माघारी तयार करायचा चाललाय बघा. हा पण नाव करेल, कारण वजीरचा जो आशीर्वाद आहे तो खरंच अं, त्यांना पण लागणार आहे. किंवा हे वासरू असेल हे पण तयार करायचं चाललंय. अजून इकडे एक छोटं वासरू आहे, ते पण आहे. या अशी ज्यावेळेस बैलगाडी मालक वासरं घेत असतात त्यांची आशा असते त्या वासरांच्याकडून की त्यांना नाव करावं. हे उगवतं तारं म्हणायला लागतील वजीरच्या दावणीतलं. आणि ह्या इकडं बघितलं वजीर बसलेला आहे. ह्या साईडला त्यांच्या इथं गाया पण आहेत. खिलार खिलार गाय आहेत, प्युअर खिलार. शेतकऱ्याच्या दावणीला खिलार गाय म्हणलं की तिला मातेचा दर्जा दिला जातो, देवाचा दर्जा दिला जातो. त्यांच्या दावणीला गाय आहेत बघा, कारण अं, शेतकऱ्यासाठी गोमाता म्हणलं जातं. ह्या वजीरच्या आशीर्वादाने त्यांच्या दावणीला बरंच काय तयार होणार आहे. हे चमकतं हिर आहेत ते पण तयार होतील. वजीर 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 लो मला पण बरं वाटलं, कारण अं, याला कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी माझं पण नशीबच म्हणायला लागेल. एवढा मोठा महाराष्ट्रातला टॉपचा बैल आपल्या कॅमेऱ्यात कैद झाला आणि तो कायम जिवंत राहणार आहे. त्याच्या आठवणी जिवंत राहणार आहेत, त्याचे किस्से जिवंत राहणार आहेत. त्याच्या मालकांचं बी मन होत नाही की त्याच्याविषयी आता काय बोलायचं, कारण त्याने जे करून ठेवलं भरपूर करून ठेवलं मालकासाठी. तर अं, वजीरला आपण सलाम करूया की तो बैलगाडी क्षेत्रातील जे ते फॅन आहेत त्यांच्यासाठी नीट होईल आणि मालकासाठी नीट होईल. त्याकडं पुन्हा एकदा जाऊया, त्याकडं दाखवा जरा कॅमेरा, कारण वजीर वजीर आहे. वजीर नावात खरंच त्याचं नाव वजीर ठेवलं तर वजीर सारखाच कायम राहिला. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात काय माणसं कमवतात आणि काय कमवून देतात, त्यांचे असे नंदी नाव कमवून देतात. आज आपण त्याला बघितलं आणि तुमच्यासाठी खास आपण त्याला दाखवण्यासाठी आलो. तर व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट्समध्ये सांगा की व्हिडिओ कसा झाला आणि वजीरला पुढच्या कार्यासाठी त्याच्या सलाम करू.